हे पाईन ऑइल आहे.
काय
हे अर्धा लिटरचं कॅन आहे आणि हे बनवताना आपल्याला काय करायचं आहे, लागणारं साहित्य बघा. एक आपल्याला बादली लागणार आहे. बादली सुकी घ्यायची, त्या बादलीमध्ये हे आपण आता ओतणार आहोत. त्याच्यानंतर हे जे मिश्रण आहे त्याला काठीने चांगलं ढवळून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. आपण हे ट्रेनिंगमध्ये असल्यामुळे 10 मिनटं सांगतो. आपण घरी करणार असेल तर ते 15 ते 20 मिनटं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. एक जीव मिश्रण झालं की त्याच्यामध्ये आपण आता हे पाणी ओतणार आहोत. हे अर्धा लिटर असल्यामुळे अर्धा लिटरमध्ये साधारणतः 5 लिटर आपल्याला हे फिनेल बनवू शकतो. तर ह्याच्यामध्ये मी आता हे 5 लिटर पाणी. त्याच्यानंतर पुन्हा आपण हे असं ढवळून घेतलं आहे व्यवस्थित. आता हे आपण बघू शकता, आपल्याला हे फिनेल आपल्याला तयार झालेलं आहे. हे फिनेल आपल्याला अर्धा लिटर फिनेल बनवण्यासाठी आपल्याला खर्च 240 रुपये खर्च येतो आणि त्या अर्धा लिटरमध्ये आपण 5 लिटर फिनेल बनवू शकतो. आता हे आपल्याला पॅकिंग समजा करायचं असेल तर आपण समजा गावातल्या गावात विकायचं असेल तर आपण थंडाच्या बॉटल वगैरे असतात, तर आपण बॉटलमध्ये अर्धा ते 1 लिटरच्या बॉटलमध्ये भरून आपण विकू शकतो. जर गटाच्या बाहेर आपल्याला जर ह्याचं मार्केटिंग करायचं असेल तर आपण रत्नागिरीतून MIDC आहे कंपनीच्या बाजूला प्लास्टिक बॉटलचं कारखाना, तिथून आपण ह्या बॉटल आणून तुम्ही लेबल लावून तुमचं फिनेल विकू शकता. कोणाला काही शंका आहे का फिनेलबद्दल? त्याच्यानंतर आपण आता भांड्यांचं लिक्विड जे आपण विम वापरतो तर ते कसं बनवायचं हे दाखवतो तुम्हाला मी. भांड्यांचं लिक्विड बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे हे ॲसिड स्लरीज आहेत. त्याच्यानंतर ही DPM powder आहे आणि हा कॉस्टिक सोडा आहे. हे आपल्याला काय करायचं आहे की पहिल्यांदा आपल्याला जो हा कॉस्टिक सोडा आहे तो आपल्याला एका प्लास्टिकच्या भांड्यामध्ये टाकून ठेवायचा आहे. तो पूर्ण वितळून दिल्यानंतरच तो त्या भांड्यांच्या लिक्विडमध्ये आपल्याला ओतायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे ॲसिड स्लरीज आहे ते एक बादली घेतली आपण. बादली पूर्ण सुकी घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी नाही पाहिजे. त्याच्यामध्ये हे आपण ओततोय. त्याच्यानंतर आपण जो DPM powder आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. आता हे सगळं आपण एकजीव होईपर्यंत चांगलं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे.
हे चांगलं आता मिश्रण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे कॉस्टिक सोडा जो आपण टाकला होता पाण्यात भिजण्यासाठी तो आपण याच्यामध्ये ओतायचा आहे. आता हे आपलं भांड्यांचं लिक्विड पुन्हा हे सगळं दोन्ही मिश्रणात एक जीव होईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे अर्धा लिटर आहे, हेही 5 लिटर आपण भांड्यांचं लिक्विड बनवणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण 5 लिटरचं पाणी ओतणार आहोत. हे फिनेल बनवण्यासाठी खर्च आहे 135 रुपये या मटेरियलची किंमत आहे आणि ह्या 135 रुपयामध्ये तुम्ही 5 लिटर भांड्यांचं लिक्विड बनवू शकता. आणि हेही सेम पॅकिंग तुम्ही बिसलरीच्या बॉटल ज्या असतात पाणी पिण्याच्या, त्या रस्त्यावर पडलेल्या असतात, त्या वापरून सुद्धा तुम्ही करू शकता.